नमस्कार युट्यूब फॅमिली, जमिनीची मोजणी करायची आहे पण शेजारचा शेतकरी विरोध करतोय का? मग कोणत्या कायदेशीर मार्गाचा वापर करावा या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेती व जमीन मालकी संदर्भात सातत्याने वाद निर्माण होत असल्याने अचूक आणि अधिकृत मोजणी गरजेची बनली आहे. यासाठी दोन प्रकारच्या मोजणी उपलब्ध आहेत, झटपट मोजणी आणि नियमित मोजणी. झटपट मोजणी तीस दिवसात पूर्ण केली जाते, तर नियमित मोजणीसाठी साठ दिवसांचा कालावधी लागतो. मोजणीसाठी किती खर्च येतो? तर झटपट मोजणीसाठी दोन हेक्टर पर्यंत आठ हजार रुपये शुल्क असून अतिरिक्त प्रत्येक दोन हेक्टरसाठी चार हजार रुपये जादा भरावे लागतात. नियमित मोजणी दोन हेक्टरसाठी दोन हजार रुपये आणि पुढील प्रत्येक दोन हेक्टरसाठी हजार रुपये आकारले जातात. शहरी भागातील मोजणीसाठी महापालिका किंवा नगरपालिका हद्दीत नियमित मोजणीसाठी तीन हजार रुपये आणि झटपट मोजणीसाठी बारा हजार रुपये शुल्क निश्चित आहे. शेजारील शेतकऱ्यांचा विरोध असेल तर काय करता येईल? जर शेतकऱ्याने आपल्या स्वतंत्र गटाची मोजणी करायची असेल तर शेजाऱ्याची परवानगी आवश्यक नसते. मात्र जर एका गटातील विशिष्ट भागाचे विभाजन करायचे असेल तर शेजाऱ्याची संमती घ्यावी लागते. जर शेजारील शेतकरी सहकार्य करत नसेल तर प्रशासनाच्या मदतीने आणि पोलीस बंदोबस्तात मोजणी केली जाते. काही प्रकरणांमध्ये शेजाऱ्याचा विरोध सातत्याने असेल तर न्यायालयाच्या आदेशाशिवाय मोजणी करता येत नाही. मोजणीसाठी कायदेशीर मार्ग आणि प्रशासनाची भूमिका काय असेल? जर भूमी अभिलेख विभागाने शेजारील शेतकऱ्याच्या विरोधामुळे मोजणी थांबवली तर शेतकऱ्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अर्ज करावा. अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर प्रशासन मोजणी प्रक्रिया पूर्ण करते. तथापि जर वाद वाढत असेल आणि जमीन तुकडींच्या विभाजनावर वाद असेल तर अंतिम तोडगा न्यायालयाच्या आदेशानंतरच निघतो. वाद टाळण्यासाठी उपाययोजना काय करता येतील? जमिनीच्या सीमारेषा स्पष्ट करणे गरजेचे आहे. मोजणी करण्याआधी शेजाऱ्यांना पूर्वसूचना द्यावी, जेणेकरून गैरसमज टाळता येतील. वाद निर्माण होण्याची शक्यता असल्यास तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सल्ला घ्यावा. गंभीर वादाच्या परिस्थितीतच पोलीस बंदोबस्ताचा वापर करावा. योजनाबद्ध प्रक्रिया आवश्यक असते. शेतकऱ्यांनी जमिनीच्या मोजणीसाठी ठरवलेले शुल्क भरून अधिकृत प्रक्रिया पार पाडावी. काही ठिकाणी शेजाऱ्यांचा विरोध हा मोठा अडथळा ठरू शकतो, मात्र प्रशासन व कायदेशीर मार्गांचा वापर करून हा प्रश्न सोडवता येतो. म्हणूनच नियोजन आणि कायदेशीर प्रक्रियेचे पालन करणे महत्त्वाचे आहे.